नमस्कार, पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारे आणि आज रोजी म्हणजे आज सोमवार आहे, सोमवारचा काहीतरी नवीन किस्सा म्हणून श्रावण सोमवार म्हणले जाते आणि त्या श्रावण सोमवारमधला हा पहिला सोमवार. तर आमचे मित्र, आमचे सबस्क्रायबर आमची वेटिंग करतात सध्या शेतामध्ये. तर आमच्या गावाकडे एक जुनी कॉस्ट्यूम आहे, ती म्हणजे फत्तेपुरी. आता फत्तेपुरी म्हणजे काय हे नेमकं विस्तृत माहिती तुम्हाला सांगेन पण शेतात गेल्याच्या नंतर. पण आज रोजी आम्ही फत्तेपुरी खायला जातोय, ते पण आमच्या मित्राच्या शेतामध्ये. तर चला, त्या मित्राची तुम्हाला ओळख करून देतो. चला एकदा त्यांच्या शेतामध्ये जाऊ. सगळी काही सामग्री आता इथून घेतली आम्ही, तर चला. तर मित्र, फायनली आता आपण आलेले आहे सचिन उजळे यांच्या शेतात आलोय. तर प्री प्लॅनिंग म्हणून तुम्हाला सगळं काही दाखवतो. पर तत्पूर्वी आपण फत्तेपुरी नेमकं काय, तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर कोणी गड वगैरे जिंकून आलं, गड जिंकले किंवा मग त्यांना तिथं छावणी जर करायचं काम पडलं, तर त्यांनी ते युद्ध जर जिंकून असलं तर जिंकल्याच्या नंतर एक प्रोग्राम असायचा, म्हणजे खाण्यापिण्याची एक पार्टी त्या टायमातली असायची आणि ती पार्टी म्हणजे फत्ते शिकस्त म्हणल्यासारखीच ती पार्टी होती. तर त्या पार्टीवरूनच नाव पडलं गेलं एक र वनभोजन. वनभोजनातला एक प्रकार म्हणजे फत्तेपुरी नावानं तो एक अपभ्रंश तयार झाला आणि तीच फत्तेपुरी श्रावण सोमवाराच्या निमित्तानं एक देवाचं नामचिंतन केल्यागत मित्रांमधला एक पाहुणचार म्हणल्यासारखा तो एक पाहुणचार आहे आणि तसाच पाहुणचार सचिन उजळे यांच्या शेतामध्ये आपण तयार केलेला आहे. तर चला तुम्हाला क्रमवार सगळ्या काही गोष्टी मी दाखवतो. तत्पूर्वी आमच्या इकडचे रामजी महाराज ते आता सध्या काय करतात हे तुम्हाला दाखवतो. बघू शकता आमच्या गावातलं उगवतं नेतृत्व म्हणजे रामजी मानमोठे. तर हे सकाळपासून बैल करायले पण बैल काय होईना झालाय. बघू शकता तुम्ही, याचा बैल तयार करणं चाललेला आहे आणि एक बैल तयार झालाय. तुम्ही हा बैल बघू शकता, हा बैल पण बैल कमी पण जास्त हाल्यात दिसू राहिला ह्यो. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला बैल कसा वाटला. हे दोघं रामलखन तुम्ही बघू शकता. तर आता आतमध्ये जाणार आहे, स्वयं पाकिस्तानात कोण आहे बघू द्या एकदा. तर तुम्ही बघू शकता मित्र, सचिन महाराज फत्तेपुरीचा एक नियोजन करत आहेत. हे आचारी सचिन महाराज हरिभक्त परायणातले प्रसिद्ध गायनकार म्हणले तरी चालेल आमच्या गावामधले. सध्या त्यांनी तावाच घेतले आहे हाताखाली. आणि हे नामदेवराव सावके, हे बघू शकता पोळ्या लाटत आहेत आणि छान पद्धतीत गोल गिट्यांग पोळ्या झाल्यात, बघू शकता तुम्ही. आणि विशेष म्हणजे खूप मोठे कारकिर्दीतले आणि आमचे क्लासमेट विशेषतः आमचे सबस्क्रायबर, ऍक्च्युली हे सगळे काही सबस्क्रायबरच आहेत आपले, पण हे म्हणजे खूप मोठं नेतृत्व आमच्या सोबतचं. प्रत्येक टायमात मागून शाळेमध्ये असून काहीतरी जोक करणारे आणि काहीतरी हा हा ही ही करणारे, आमच्या सोबत खांद्याला खांदा लावणारे प्रत्येक कामात प्रत्येक गोष्टीत हे योगेश महाराज बघू शकता. ते आता सध्या मलिदा चोळतात, म्हणजे ज्या पोळ्या तयार झाल्या या पोळ्याच बारीक बुगा करून आता त्याचे बिस्किट बनवायला लागलेत असं म्हणलं तरी चालेल.
टाका पोळी टाका इकडे ती बिस्किटच बनवा लागले ते.
हे त्यांचे लहाने बंधू विशाल महाराज, महाराज म्हण म्हणता येईल, कारण सगळ्या गोष्टी ते परिपूर्ण असलेली आहेत, फक्त याची कला काय आहे आणखीन दाखवली नाही. पण I hope ते एखाद्या दिवशी तरी त्यांची कलात्मक गुण काहीतरी दाखवतील. या मॅनेजमेंटमध्ये आपण पण रुळून जाऊ, काहीतरी काम हाताखाली घेऊ.
या लय ठोकर ठेवलो महाराज.
आणि बोलते बोललं तर काय विषय नाही. नंतर मी आवाज साऊंड बंद करतो.
न्या न्या गजू निवत न्या त्यातला आता.
जमते का?
हो ना, बैलाले न्या त्यातले दोन राय हो रामजी महाराज, तुमच्या बैलाचे दोन काढून ठेवा.
हा महादेवाच्या नंदीचा प्रसाद चालू आहे आणि याला मलिदा असे म्हणतात.
गुलाल गिलाल तिथं घ्या ना याच्याजवळ.
तिथं म्हणायचं का कोण कोण करतो
हो ना, इकडे घ्या ना, इकडे करायचं ना तोंड कुणीकडे करायचं बैलांची.
असं का?
तर मित्र, आमच्याकडे पोळ्या बारीक करण्याचं काम हे लागलेलं आहे. मातीचे बैल बनवून आणि त्यांच्यासमोर पिंड बनवून त्यांची पूजा करणं चालू आहे. त्यांच्यासमोर प्रसाद पण ठेवलेला आहे आपण. घरच्या बैलांसाठी पण आता हे नैवेद्य बनवण्यासारखे गोळे बनवायचे आहेत प्रसाद, त्यांचा प्रसाद म्हणून. विदाऊट तुपाचे आहेत हे, आणि ज्यांना कोणाला तूप जमत नाही त्यांचं पण मॅनेजमेंट याच्यामध्येच केलेलं आहे. बदाम ही बारीक करून आपण घेतलेली आहे, सोबत गूळ पण आहे बारीक करून घेतलेला, व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे. पण त्या अगोदर आपण इथे शिरणी पण घेतलेली, खोबरं हे पण बारीक करून घेतलेले. ज्यांना कोणाला तूप जमत नाही त्यांच्यासाठी हे गोळे बनवलेले आहेत विदाऊट तुपाचे. हे फायनल आता बनवून झालेले, त्यामध्ये आता तूप घालू आणि लगेच आता ओरिजिनल आपल्याला खाण्यासाठी हे बनवायचे आता.
हो हो येरी काय टाकतो
नाही नाही मग तू.
तस झाली महाराज शिरणी टाकू घ्यायचं शिरणी.
दमान दमान तसं नसते रे, ए जरा जरा टाक लागते बाबा,
थांब थांब भडकन एका जागेवर टाकायला आला.
कुठेही असंच आहे.
आणि टाक
मुलींना बायाला फतेपुरी खाण्यासाठी अलाउड नसते, त्यामुळं आमची बहीण आम्हाला लहानपणी सतत म्हणायची, दादा ही फतेपुरी नेमकी कशी बनवतात, कशी असते. आम्ही तिला शब्दात सांगायचो की अशा अशी बनवतात, तर तिला खूप नवल वाटायचं आणि खायची इच्छा व्हायची. तर आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तिला पण कळून जाईल की फतेपुरी कशी बनवतात. तर मित्र, फायनली फतेपुरीचे जे गोळे असतात तर ते गोळे तयार झालेले आहेत आणि छानशा पद्धतीत नामदेव महाराज हे खूप मेहनत घेत आहेत गोळे बनवण्यासाठी. फायनली आता जेवायची तयारी चालू आहे, तर आता जेवायला लगेच बसायचे. काही माणसं बसलेली बघू शकता.
पाणी घ्यायचे असते.
महाराज कोण दुसरा गंधा आहे.
सातबार हाती वाळल्या आणि करायला कार्तिक नाही.
बरं, यायचं काय ते हे घ्या ना थोडं. एक हे.
उगवतं नेतृत्व सचिन महाराज,
त्याचा हे.
लेट पण नेट नाही.
काय लावायला म्हणते.
आणि इकडं आहे पहा आता आपलं पत्र. मित्र, छान पद्धती जेवण हे झालेलं आहे. फत्तेपुरीचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम आपल्या कमेंटमध्ये सांगा, दर्शवा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या सांगा. तुम्हाला एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिल दिलेली आहे. मागच्या वेळेस आम्ही योगेश महाराज म्हणजे सावके, आमचे मित्र, आमचे सबस्क्रायबर यांच्या शेतामध्ये आपण मोळ हुलवलो होतो, ती ती एक लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि कुठेतरी I button दिसत असेल, त्या आय बटनवर एक वेगळा व्हिडिओ आहे, तो पण याच व्हिडिओच्या एक रिलेटेड एक व्हिडिओ आहे, तो पण व्हिडिओ बघून घ्या. काहीतरी चांगली कमेंट करा. नवीन काही कार्यक्रमात नवीन काही कंटेंट घेऊन तुम्हाला भेटत राहू. तोपर्यंत टाटा बाबा, टेक केअर. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष घ्या. तोपर्यंत टाटा बाय बाय.